ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
नवचैतन्य सामाजिक विकास संस्था आयोजित शिवाजी मंदिर दादर येथील नाट्यगृहात तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सन्माननीय बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त झुंज बिबट्या वाघाची या दशावतार नाटकाचा प्रयोग संपन्न झाला. यावेळी शिववाहतूक सेना मुंबई अध्यक्ष संदीप देशमुख, मुंबई उपाध्यक्ष राजेंद्र भिसे, मुंबई सरचिटणीस चंद्रकांत टिकम तसेच नवचैतन्य संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष सावंत यांच्या उपस्थितीत खर्डीकर क्लासचे संस्थापक संचालक सुनील खर्डीकर सर यांचा सत्कार करण्यात आला.
प्रशांत भिसे, आपण या प्लीज. विनय कामतेकर सुद्धा आले. विनय कामतेकरच्या हस्ते आपण त्यांना देत आहोत.
जे युद्ध झालं ते युद्ध आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीनं झालं होतं. वीस वर्ष उलटली राष्ट्रात, वीस वर्ष उलटल्यानंतर हे पुन्हा युद्ध झालं आणि युद्धभूमीवरती विजय झाला असेल तर तो इंद्रजीत, इंद्रजीत आणि इंद्रजीत.
कुणाल, दादाची इच्छा होती.